मल्लेवाडी येथील एकशे पन्नास वर्ष रखडलेला अडीच किलोमीटर रस्ता सेवा पंधरवडामध्ये खुला झालेला आहे. आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते रस्त्याचे लोकार्पण. भाऊ बैलगाडीमध्ये बसून शेतकऱ्यांच्या आनंदात सहभागी. रस्त्याचे खडीकरण डांबरीकरण करण्यास निधी देणार आमदार सुरेश भाऊ खाडे. तब्बल एकशे पन्नास वर्षांपासून वादाच्या भोवऱ्यात असलेल्या रस्त्याच्या कामासाठी शेतकऱ्यांनी स्वतःहून पुढाकार घेतलेला आहे. मल्लेवाडी तालुका मिरज येथील दरगाह रोड ते वंडी लक्ष्मी रस्ता हा अडीच किलोमीटर लांबीच्या पाणंद रस्ता आज दिनांक वीस फूट रुंदीचं रुंदीकरण करून खुला करण्यात आलेला आहे. आमदार सुरेश खाडे आणि जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते SANGLI जिल्ह्यातील या सर्वात लांब म्हणजेच अडीच ते तीन किलोमीटर लांबीच्या रस्त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सन अठराशे शहात्तरमध्ये गाव नकाशावर या रस्त्याची नोंद होती. वहिवाटीच्या आठ फुटी रस्त्यावर वर्षानुवर्ष अतिक्रमणे होत गेली. वाद आणि तंटे यामुळे रस्ता अरुंद होत गेला. तो रुंद करण्याची मागणी वर्षानुवर्ष होत होती. अखेर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रांत अधिकारी उत्तम दिघे, मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ तसेच शेतकऱ्यांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवडामध्ये हा रस्ता खुला केला. हा रस्ता वीस फूट करून लोकसहभाग आणि लोकवर्गणीतून रस्ता खुला करण्याचा महाराष्ट्राने एक आदर्श निर्माण केला गेला. या कामी सद्दाम मकानदार, संदीप माने, आनंदराव पाटील, अभय शिंदे, रोहित पाटील, उत्तम माने, अमर शिंदे आदी शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला. यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी शेतकऱ्यांच्या निर्णयाचे कौतुक केले. आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी आधीच या रस्त्याला दहा लाख रुपये मंजूर केले आहेत. या रस्त्याचे खडीकरण आणि डांबरीकरणाला आणखी निधी देण्याचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी आश्वासन दिले. हा रस्ता खुला झाल्याने आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी बैलगाडीत बसून शेतकऱ्यांच्या आनंदात सहभागी झाले. या कार्यक्रमाला ज्ञानेश्वर मडके, नायब तहसीलदार आशिष सानप, अशोक जमदाडे, मंडल अधिकारी बाळकृष्ण नागरगोजे, तलाठी सोनाली खोत, बाळासाहेब होनमोरे, सरपंच विनायक पाटील, संदीप माने, अर्जुन पाटील, अमर शिंदे, पोलीस पाटील अभय शिंदे, सुभाष दरुरे, बाहुबली दरुरे, दर्शन दरुरे, आनंदराव पाटील, अप्पासाहेब देसाई, गुंडू देसाई, राजेंद्र देसाई, अण्णासाहेब वगैरे आदी उपस्थित होते.
शेतकऱ्यांनी आपल्या शेतीतलं काय पीक असेल ते काढलं असेल आणि रस्ता चार फूट पाच फूट काय दिला असेल, ते रस्ते मी तुम्हाला शब्द देतो, ते रस्ते सध्या मुरमीकरण तर कंप्लीट आपण करून घेऊया. स्ट्रक्चर तयार झालं, व्यवस्थित झालं की मग डांबरीकरणाचाही विचार त्याचा करू आपण. पण प्रथमतः मुरमीकरण करून रस्ता व्यवस्थित जाण्यासाठी जाणं महत्वाचं आहे. त्याच्या पुढल्या ह्याच्यामध्ये टप्प्यामध्ये आपण त्याला डांबरीकरण करता येतो, कारण आता डांबरीकरण केला तर तो राहत नाही. त्यासाठी स्ट्रक्चर खालचं दबलं पाहिजे. हा खूप दिवसापासून पडलेला रस्ता आहे. जर स्ट्रक्चर खालचं झालं, तयार झालं तर निश्चित आपल्याला डांबरीकरण करता येईल. त्या दृष्टिकोन हा रस्ता आपल्याला करता येईल.
आज ह्या माध्यमातून आज मला वाटतं तालुक्यातले बरेच रस्ते खुले झाले, पण ह्या रस्त्यासाठी आम्ही स्पेशल अभियान राबवलं की सगळ्यांनीच आपण जाऊया आणि तो रस्ता ओपन केलेला सगळ्या गावचा एक आदर्श म्हणून ठेवूया आपण. त्या दृष्टिकोनातून हा रस्ता आज खुला झाला आणि निश्चितच ह्याच्यापेक्षा आनंद काय. आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर भरपूर आनंद आहे, माझ्या माता बहिणीच्या चेहऱ्यावर आनंद आहे. बाबा चिखलात जायचं, धडकं जायचं, पगड जायचं, पोरं घेऊन जायचं आणि तीन किलोमीटर जवळ रस्ता आहे तो, तीन साडेतीन किलोमीटर रस्ता आहे. त्यामुळे ह्या रस्त्याची टुकटुकी होणं. आणि आत्ता माझी विनंती आहे तुम्हाला, आता तुम्ही झाड आणलेत, नारळ लावाल, बाउंड्री मारा, व्यवस्थित होईल, सगळं होईल, पण आता आज सरकू नका कोणी.
Bureau report, S B N Marathi, Mallewadi.